मित्रांनो, हा माझा 39वा व्हिडिओ. चला तर बघूया आजचा विषय काय. आजचा विषय असा आहे, कापलेल्या फळांचा रंग का बदलतो हे आपण जाणून घेऊया. तर सफरचंद कापून ठेवले वा केळे सोलून ठेवल्यास ते लवकर काळसर व तांबूस रंगाचे झालेले दिसते. हा तांबूस रंग गंजलेल्या लोखंडासारखा दिसत असल्याने फळांना येणारा रंगही त्याच्यातील लोहामुळे असावा असा लोकांचा समज आहे, पण प्रत्यक्षात तसे होत नाही. हा रंग येण्यास काही रासायनिक प्रक्रिया कारणीभूत असतात. संत्री, लिंबू, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, टॅमॅटो सारखी फळे मात्र कापली वा सोलली तरी ती रंग बदलत नाहीत, कारण या फळामध्ये रंग बदलणाऱ्या रासायनिक प्रक्रिया घडण्यास कारणीभूत नसावीत हे असावे. ज्या फळाचे रंग बदलतात त्यात ती सोलल्यामुळे, कापल्या चिरल्यामुळे वा किसल्यामुळे त्यातील जीवपेशींना होणारी इजा व हवेसोबत त्यांचा संबंध याचा वाटा आहे. संशोधकांनी निष्कर्ष काढला आहे की हा तांबूस रंग येण्यास त्या फळामध्ये असणारा फेनोलेझम हा वितंचकाचा गट कारणीभूत असतो. केळी, पीचेस व पेअर्समध्ये फेनोलेजेस विस्तृत प्रमाणात आढळतात. सफरचंद, बटाट्यात लॅकेस हे अन्य व वितंचकही आढळते. फळ जसेच्या तसे असले की त्यातील पेशी समूह पूर्णतः इजाविरहित अवस्थेत असतात. अशा पेशी समूहामध्ये फिनॉलिक रचनेच्या रेणूशी वितंचक जोडलेले असतात. हे वितंचक काळ जाईल तसा नैसर्गिकरित्या ही फिनॉलिक रचनेच्या रेणूपासून वेगळे होतात. पण फळ सोलले वा कापल्यास पेशी समूहांना इजा होते व तो भाग हवेच्या संपर्कात आल्याने त्या क्रियेला चालना मिळते. रासायनिक प्रक्रिया अधिक वेगाने घडायला ही वितंचके उत्प्रेरकाचे काम करतात. या वितंचकीय क्रियामुळे अँथ्राक्विनोन्स प्रकारची रसायने तयार होतात.
त्यांना अर्थातच स्वतःचा रंग नसतो, मात्र जीवपेशीमधील अस्थिर प्रकारचे हे घटक असतात. त्यामुळे रासायनिक प्रक्रिया घडून हायड्रोक्विनोन्स प्रकारची संयुगे तयार होतात. या हायड्रोक्विनोन्सने ऑक्सिडीकरण होऊन तांबूस रंगाची विद्रव्ये तयार होतात. त्यामुळे कापलेल्या फळांना विशिष्ट तांबूस काळसर रंग प्राप्त होतो व तांबूस रंगामुळे फळांचे मूळ रूप नष्ट होते हे खरे आहे, पण फळाच्या सत्वात मात्र कमी येत नाही, असे संशोधकाचे मत आहे. संयुगात रूपांतर. चिरलेल्या फळांना तांबूस रंग येण्यास कारणीभूत रासायनिक क्रिया वा pH म्हणजेच आम्लतेशी संबंधित असतात. लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक आम्ल व ॲस्कॉर्बिक आम्ल म्हणजेच व्हिटॅमिन C असतात. कापलेल्या फळावर लिंबू रसाचा हात फिरवल्यास साहजिकच pH कमी होतो. तर हे झालं आपलं कापलेल्या फळांचे रंग का बदलतात हे आपण जाणून घेतलेलं आहे. तरी आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.